विजापूर रोड येथील श्री ब्रहमचैतन्य मंदिरात श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथून आलेल्या अक्षता कलशाचे मोठ्या भक्तिभावाने स्वागत करण्यात आले. फुले हार घालून या कलशाचे विधिवत पूजन करण्यात आले. यावेळी जय श्रीराम या जयघोषाने मंदिर परिसरात प्रसन्न वातावरण निर्माण झालेले पाहावयास मिळाले.
श्रीराम अवतार घेऊन धर्म स्थापिला स्वहस्ते श्रीराम. अयोध्या पुण्य पावन नगरी, तेथे श्रीराम राज्य करी. तपोनिधी महाक्षेत्री सिंहासने विराजे श्रीराम. शेषे धरिले छत्र, भरत शत्रुघ्न करती चामर. भक्त पातती वारंवार, जय जयकारे जय श्रीराम. नळ जामवंत अंगद सुग्रीव विभीषणवंत, निरीक्ष वायु सुत सदा राहुल श्रीराम. वशिष्ठ विश्वामित्र ऋषी.
श्रीराम अक्षता कलशाची मोठ्या भक्तिभावाने आरती करण्यात आली. नंतर ब्रह्मचैतन्य मंडळातील सदस्यांनी सामूहिक उपासना संपन्न झाली. यावेळी उपस्थित ज्येष्ठ नागरिक तसेच आबालवृद्धांनी श्रीराम जन्मभूमी येथून आलेल्या अक्षता कलशाचे मोठ्या भक्तिभावाने दर्शन घेतले. नंतर प्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी ब्रह्मचैतन्य मंडळाचे सचिव लक्ष्मीकांत कुलकर्णी, दिगंबर जोशी, बुलबुले आदींसह ज्येष्ठ सदस्य उपस्थित होते.